सुंदर बाहेर पाऊस पडतोय आणि मी आता आली आहे सचिन दादा यांच्या किचनला. तर बघूया आज पावसामध्ये सचिन दादा काय नक्की खास बनवत आहे. चला तर मग जाऊया. चला. सो सचिन दादा, आज कसली कटिंग चालली आपली? आजचा मेनू काय आहे?
आजचा मेनू आहे बैंगनचा भरता आहे, सोयाबीन सुकी भाजी आहे आणि जिरा राईस आहे, दाल तडका आहे, दाल पालक आहे. आणि आम्हाला नाश्त्यासाठी खायला कांदा भजी बनवतोय.
काय बनवताय?
कांदा भजी बनवतोय, कांदा भजी.
वाव, मग त्याचाच एक व्हिडिओ टाकूया का आपण?
टाका ना, आज पावसाळे दिवस पण आहेत, लोकांना कांदा भजी खूप आवडते.
हो. हो चालेल. काय म्हणताय राजे दादा, टाकूया का व्हिडिओ कांदा भजीचा?
आता असं बघू.
सो सुरू केले सचिन दादा आपण कांदा भजी बनवायला?
हा, आता आम्ही आता आमच्या कोकणातली कांदा भजी गरम गरम बनवतोय. तर पावसाळी लोकांना त्याचा आनंद खूप घेता येतो कांदा भजीचा. कांदा भजी म्हटलं की लोक पुढे थांबतात हा खायासाठी. मी आता ते कांदा भजी सोडतोय आपल्या इथे. बघून घ्या मी कशा पद्धतीने कांदा भजी सोडतोय ते.
पुण्यात खेकडा भजी चालतात, तुमच्या कोकणात कुठली भजी चालतात?
खेकडा भजी चालते, कांदा भजी चालते, बटाटा चालतो, पालक पालक चालते.
राजे दादा, तुम्हाला कुठली भजी आवडतात?
का?
तुम्हाला कुठली भजी आवडतात?
सगळेच.
सर्वच भजी आवडतात.
त्याचं काय नाव बी आहे का नाही?
<laughs> तुम्हाला कुठली भजी आवडतात सचिन दादा?
माझी फेवरेट म्हटलं तर कांदा भजी, खेकडा भजी आणि पालक भजी आणि बटाटा भजी ह्या माझ्या अतिउत्तम फेवरेट आहेत हा मॅडम. मी कुठे गेलो ना, गाडी 2 मिनटं थांबवतो आणि ती भजीचा मी आस्वाद घेऊ शकतो. ही अशी मी सोडलेली आहे आता कांदा भजी. जरा मी गॅस वाढवतो.
खूपच सुंदर कलर आलाय खरंच भज्यांना तुमच्या. बघा, मस्त कुरकुरीत कांदा भजी झाली आपली.
ही बघा कांदा भजी मस्त. ही आहे कांदा भजी. ही आमच्या कोकणामध्ये एकदम फेवरेट आणि चांगली मागणी कांदा भजी आहे. आणि मी खाल्ली आणि तुम्ही खाऊन बघा. ही खूपच पावसाळी म्हणजे हिचा आनंद लोक घेतात. कुठे खडकवासला म्हणा, वाघजाई घाटामध्ये गेला तर तुम्हाला ही कांदा भजी स्पेशल म्हणून आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये ओळखली जाणारी कांदा भजी आहे. मी खाल्ली आणि तुम्ही खाऊन बघा. अतिउत्तम आणि टेस्टी कांदा भजी अशी बनवली आहे.